अनंता, गंधराज किंवा Gardenia हे एक अत्यंत सुवासिक आणि मोठे फूल देणारी वनस्पती आहे, रोप आहे. आज आपण आजच्या या व्हिडिओतून याच रोपाविषयी आणि या रोपाला येणारी फुले गळून पडतात तर त्यावर काय उपाय करावा याची माहिती घेणार आहोत. आमच्या अनंताच्या रोपाला कळ्या येत नाही, फुले गळून पडतात, पानं पिवळी पडतात आणि यावर काय करावे हा मला नियमित विचारला जाणारा प्रश्न. अनंता किंवा गंधराज आपल्या नावाप्रमाणेच सुवासिक फुलांचा राजा असलेले हे रोप, याला येणारी फुलं अतिशय सुंदर असतात आणि अगदी मोठी आणि दहा ते बारा दिवस सुगंध देणारी आणि टिकणारी अशी फुलं असतात. या रोपाची रिपोर्टिंग कशी करायची आणि त्याची फुले गळून पडत असतील, कळ्या गळून पडत असतील तर त्यावर काय उपाय करायचा हे आपण आजच्या ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो आपल्याला उपाय सांगणार आहे तो अगदी फक्त आणि फक्त पंधरा रुपये किमतीत आपल्याला ह्या रोपाला येणारी फुलं, कळ्या ज्या गळून पडतात त्यावर उपाय सांगणारा हा व्हिडिओ आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर अनंताच्या रोपाची रिपोर्टिंग किंवा पॉटिंग करण्याआधी आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता आहे आणि ती म्हणजे आपल्याला बाजारातून हे घेऊन यायचं आहे. हे काय आहे तर ह्या आपण लक्षपूर्वक पहा, ह्या गोवऱ्या आहेत. आपल्याला जर कोणी शेतकरी असेल, कोणी दूधवाले मामा असतील, ते जर तयार गोवऱ्या देत असतील तर ठीक आहे, नाहीतर ह्या गोवऱ्या आपल्याला कुठल्याही आयुर्वेदिक औषधीच्या दुकानात, पूजेचे साहित्य मिळते त्या दुकानात किंवा संत साहित्य वगैरे ज्या दुकानात मिळतं तर त्या दुकानात हे ह्या गोवऱ्या दहा गोवऱ्याचं पाकिट असं हे पाकिट आपल्याला पंधरा रुपये किमतीत मिळतं. आणि आपल्याला आपल्या रोपाची रिपोर्टिंग करताना आणि उपाय म्हणून वापरताना पाच गोवऱ्या लागणार आहेत. त्यापैकी तीन गोवऱ्या आपण दोन लिटर पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहोत आणि या दोन गोवऱ्या या दोन गोवऱ्या आपण रोपाच्या पॉटिंगच्या वेळेस वापरणार आहोत. तर ह्या गौऱ्या आपण आणून घ्या, आपल्याला सहज ह्या मिळतील. जर मिळाल्या नाही तर मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ॲमेझॉनची ही लिंक असेल, आपण तिथून देखील ह्या गौऱ्या ऑनलाईन मागू शकता, आपल्याला स्वस्तात त्या मिळून जातील. तर सर्वात आधी या गौरीच्या शेण्या आपण तीन टाकणार आहोत या पाण्यात आणि हे पाणी ठेवून देणार आहोत एक दोन दिवसासाठी किंवा अठ्ठेचाळीस तासासाठी बाजूला. आणि ह्या दोन गौरीच्या शेण्या आपण वापरणार आहोत पॉटिंग मिक्समध्ये. तर हे गौरीचं किंवा शेणीचं पाणी आपण ठेवलेलं आहे आणि या शेणीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे लोखंडी खिळे. लोखंडी खिळे कशासाठी तर अठ्ठेचाळीस तासात या खिळ्यामधले काही धातूचे तत्व, लोखंडी तत्व, लोह तत्व या पाण्यामध्ये उतरतील आणि आयर्न किंवा लोह हे तत्व असं आहे जे अनंताच्या रोपाला खूप मानवतं. आणि जर आपल्या अनंताच्या रोपाला जर रेग्युलर लोखंडी धातूच्या पट्ट्याचं किंवा लोखंडी खिळे असलेलं पाणी जर आपण दिलं तर आपल्या रोपाला येणारी फुले गळून पडणार नाही, रोपाला फुलं छानपैकी येतील आणि जास्त दिवस देखील टिकतील. तर हे ठेवून देणार आहोत आपण अठ्ठेचाळीस तासासाठी बाजूला. अठ्ठेचाळीस तासानंतर हे पाणी जे तयार होईल ते पाणी आपण आपल्या अनंताच्या रोपाला देणार आहोत. या गोऱ्यानंतर आपल्याला पाहिजे कुंडी.
आता अनंताचं रोप हे थोडं मोठं वाढणारं रोप आहे, म्हणजे साधारणपणे दहा ते बारा फुटापर्यंतचं हे रोप वाढतं जमिनीत असेल तर. तेव्हा आपल्याला जितकी मोठी कुंडी घेता येईल तितकी मोठी कुंडी घ्या. मी सोळा इंची कुंडी घेतोय आणि ह्या कुंडीला आतमधून छिद्र पाडून घेतलेले दिसत असतील तर छिद्र चार किंवा सहा छिद्र पुरेशी आहेत. सोळा इंचाची कुंडी म्हणजे रोपाची वाढ छानपैकी होईल, रोप लवकर सुदृढ होण्यास मदत होईल. तेव्हा आपल्याला शक्य असेल तितकी मोठी कुंडी घ्या. कमीत कमी दहा इंचाच्या कुंडीपासून ते आपण जितकी मोठी कुंडी घेताल तितकं चांगलं. तर आपण सर्वात आधी घेतलेली आहे कुंडी. कुंडीला छिद्र पाडून घेतलेले आहे आणि यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला टाकायचं आहे सिंडर. तर हे सिंडर आपल्याकडे ऑलरेडी आहे. सिंडर टाकल्यामुळे खालच्या बाजूने आपल्या रोपाला ऑक्सिजन मिळेल आणि माती देखील मोकळी राहील, पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल, पाणी तुंबणार नाही कुंडीमध्ये. आणि सिंडर ऑक्सिजन धरून ठेवतं, त्यामुळे सिंडरचे चांगले फायदे आहेत. हे आपल्या रोपाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. आपल्याकडे सिंडर जर नसेल तर आपण नारळाच्या शेंड्या, विटाचे तुकडे किंवा थर्माकॉलचे तुकडे देखील आपण यामध्ये वापरू शकता. सिंडर हवंच असं नाही, पण सिंडर असल्यास जास्त चांगलं. तर हे एक किलोच्या आसपास मी सिंडर टाकलेला आहे यामध्ये. आता यावर आपण टाकणार आहोत माती. माती आपल्याला अगदी साधी अशी गार्डन सॉईल पाहिजे. आपल्याला खूप जास्त काळी किंवा खूप चिकन माती नको. माती पोयटा माती असेल तर सगळ्यात चांगली. जर पोयटा माती नसेल तर आपल्या बागेतील नॉर्मल गार्डन सॉईल आपल्याला सहज उपलब्ध देखील होईल आणि ती वापरता देखील येईल. तर ही मी एका दुसऱ्या झाडाची माती काढून घेतलेली आहे आणि ही माती आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मातीचा आपल्याला द्यायचा आहे एक थर. तर माझ्याकडची ही आता मी दुसऱ्या कुंडीतून काढलेली माती आहे, ती माती मी यामध्ये टाकतोय. हा झालेला एक थर. या थरावर आपल्याला टाकायचा आहे निंबोळी पावडर. निंबोळी पावडर ओंजळभर निंबोळी पावडर पुरेसं आहे. आता हे निंबोळी पावडर काय करतं, आपल्या मातीमध्ये असलेली कीड असेल, काही बुरशी असेल, आळे असेल, अळीची अंडी असतील तर त्यांना हे निंबोळी पावडर अटकाव घालेल. आणि तसेच या निंबोळी पावडरमध्ये बरेचसे सूक्ष्म अन्नद्रव्य देखील असतात, ते आपल्या रोपाच्या वाढीसाठी उपयोगी असतात. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बोनमिल. बोनमिल साधारणतः दोन चमचे अंदाजे आपण टाकू शकता. तर हे बोनमिल इतकं आपल्या रोपाच्या आकारानुसार आपण घेतोय आणि इतकं बोनमिल पुरेसं आहे. ठीक आहे. यानंतर परत थोडीशी माती टाकू आपण आणि त्यावर आपल्या ज्या शेणीच्या गो-, गौऱ्या सांगितल्या त्या त्या आपल्याला तोडून किंवा बारीक करून टाकून द्यायच्या आहेत. पकडीनं किंवा हातानं देखील ह्या सहज तुटतील.
बघा, हे गोवरीचे तुकडे देखील आपल्याला हे ॲक्च्युली शेणखताचं काम करतील आणि आपल्या रोपाला सूक्ष्म अन्नद्रव्य मिळतील. तर हे आपल्याला शक्य होईल तितकं बारीक चुरा करून टाकलेलं जास्त चांगलं. यानंतर आपल्याकडे थोडासा कोळसा आहे, तो देखील आपण आपल्या कुंडीत टाकू शकतो. कोळसा टाकल्यानं थोडासा कार्बन आपल्या रोपाला व्यवस्थित मिळेल आणि रोपाची वाढ देखील छानपैकी होईल. यावर थोडासा खड्डा करायचा आहे हलकासा आणि त्यावर आपलं रोप आपल्याला ठेवायचं आहे. तर आपल्या रोपाची ही जी कॅरी बॅग आहे ही काढून घ्यायची आहे, आरामशीर अशी काढायची आणि त्यानंतर हे ठेवायचं आहे आपल्याला आपल्या कुंडीमध्ये मध्यभागी ठेवायचं आहे आणि आजूबाजूने पूर्ण कुंडी भरायची. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत आपल्या रोपाच्या आसपास बाजूला सगळी माती. आता हे अगोदरच्या कुंडीतील माती असल्यामुळे त्यामध्ये नारळाच्या शेंड्या वगैरे थोड्याशा मिळत आहेत, तर काही टेन्शन घ्यायचं काही काम नाही आहे. हे झालेलं आहे आपली रोपाची आपल्या रोपाची पॉटिंग करून झालेलं आहे. थोडंसं हलक्या हातानं त्याला दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित दाबायचं आहे. थोडीशी माती आणखीन टाकूया. तर हे आपल्या रोपाची झालेली आहे पॉटिंग. आता आपल्या रोपाला आपल्याला पाणी द्यायचं आहे. आपल्या रोपाला भरपूर असं पाणी द्यायचं आहे, कुंडीतून खालून निघेल इतकं पाणी आपल्याला द्यायचं आहे आपल्या रोपाला. तर या पद्धतीने आपल्या रोपाची रिपॉटिंग झालेली आहे. आता याला काय करायचं, आपल्याला ठेवून द्यायचं आहे पुढील पंधरा दिवसासाठी सावलीमध्ये, सावलीत ठेवून द्यायचं आहे. ह्या रोपाला सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग सकाळचं कोवळं ऊन मिळेल अशा ठिकाणी याला ठेवायचं आहे. आता हे ठेवून दिल्यानंतर आजपासून तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपल्याला आपल्या रोपाला द्यायचं आहे ह्युमिक ॲसिड. एक गोष्ट लक्षात घ्या, अनंताच्या रोपाला ह्युमिक ॲसिड आणि आयन नियमित हवं असतं. आयनची जर कमी असेल तर रोपाची पानं पिवळी होतात, कळ्या गळून पडतात आणि फुलं देखील उमलत नाही. आपल्या रोपाला फुलं पाहिजे असतील तर ह्युमिक ॲसिड आणि आयन नियमित मिळणं गरजेचं असतं. तर त्यासाठी ह्युमिक ॲसिड तर रेग्युलर द्यायचंच द्यायचं, पण आपण जे गोरीचं पाणी तयार केलेलं आहे त्यामध्ये खिळे टाकलेले होते, तर ते खिळ्याचं पाणी, ते लोखंडी धातूच्या पाणी आपण या रोपाला प्रत्येक पंधरा किंवा एकवीस दिवसाच्या अंतराने देणं गरजेचं आहे. त्यानंतर जर आपल्याकडे गोऱ्या नसतील, जर आपल्याकडे लोखंडी धातूच्या पट्ट्या नसतील किंवा खिळे नसतील तर आपण मेडिकलमधून फॉलिक ॲसिड किंवा आयनच्या गोळ्या एक किंवा दोन रुपयाला ह्या गोळ्या मिळतात. त्यांना जाऊन आयनच्या गोळ्या जरी सांगितल्या तरी ते देतात. फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आपल्याला मेडिकलमध्ये मिळतात, तर आपण मेडिकलमधून देखील आणून फॉलिक ॲसिडच्या गोळ्या पाण्यात विरघळणारे असतील तर पाण्यात एक लिटरमध्ये एक गोळी विरघळून टाकायची किंवा एका वेळी अर्धी गोळी तोडून यामध्ये चुरा करून टाकायची आणि वरून पाणी द्यायचं. ह्या पद्धतीने आपल्या रोपाची आपण काळजी घेऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये इतकेच. ह्याच पद्धतीने आपण देखील आपल्या रोपाची पॉटिंग करा, रोपाची काळजी घ्या. ह्या पद्धतीने काळजी जर घ्याल तर आपल्या रोपाला भरपूर कळ्या येतील, कळ्या गळून पडणार नाही, फुलं देखील येतील आणि फुलं देखील दहा दहा बारा बारा दिवस एकदम आरामशीर टिकतील. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ह्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या बागप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. अजूनही आपण जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा, म्हणजे आमच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळतील. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.